भारत हा सण उत्सवांचा देश आहे. विविध धर्म, जाती व परंपरांमुळे येथे अनेक सण साजरे केले जातात. त्यामध्ये दसरा हा हिंदू धर्मातील एक प्रमुख व महत्त्वाचा सण आहे. दसऱ्याला विजयादशमी असेही म्हटले जाते. हा सण अश्विन महिन्यातील शुद्ध दशमीला साजरा केला जातो. या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध करून सत्याचा असत्यावर विजय मिळवला होता. तसेच महिषासुराचा पराभव करून देवी दुर्गेने धर्माचा अधर्मावर विजय मिळवला. म्हणून हा सण सत्याचा असत्यावर विजय याचे प्रतीक मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना सोनं समजा म्हणून आटपाटाची पाने देतात व सोन्यासारखे जीवन व्हावे अशी शुभेच्छा देतात. या दिवशी शस्त्रपूजा, वाहनपूजा केली जाते. नवरात्रात देवीची 9 दिवस उपासना करून 10व्या दिवशी देवीची मूर्ती विसर्जन केली जाते. दसऱ्याला विशेष ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवाजी महाराजांनी याच दिवशी हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी शस्त्रांचा पूजन करून स्वराज्याच्या कार्यास आरंभ केला. त्यामुळे मराठी जनतेसाठी या सणाचे स्थान अधिक खास आहे. आजच्या काळातही दसऱ्याचा संदेश आपल्याला प्रेरणा देतो की शेवटी विजय हा नेहमी सत्य, धर्म आणि चांगुलपणाचाच होतो. निष्कर्ष: दसरा हा आनंद, एकता, परंपरा आणि प्रेरणाचा सण आहे. आपण सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन वाईट गोष्टींवर विजय मिळवू चांगुलपणाचा मार्ग स्वीकारला पाहिजे.